jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. मुस्लिम समाजाने नेहमीच काळे कुटुंबावर प्रेम केले आहे. या प्रेमापोटी माजी आमदार अशोकराव काळे यांनी कोपरगाव मतदारसंघातील मुस्लिम समाज बांधवांनी समाजासाठी जे काही मागितले ते त्यांनी दिले आहे. त्या जाणीवेतून माझ्या पाठीशी देखील सर्व मुस्लिम समाज उभा आहे. काळे कुटुंबाची शिकवणीप्रमाणे माजी आमदार अशोकराव काळे यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी देखील आपल्या सर्वांच्या मागणीनुसार मस्जिद, कब्रस्तान विकासासाठी व सुशोभीकरणासाठी तसेच उर्दू शाळा खोलण्यासाठी निधी दिला आहे. काळे परिवारांचे सर्व समाजाशी भावनिक ऋणबंध आहे. यापुढील काळातही मुस्लिम समाजाबरोबर सर्व समाजाच्या अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कोपरगाव मतदारसंघातील पवित्र हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बंधू भगिनींना काळे कुटुंबियांच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृष्णाई बँकेट हॉल कोपरगाव येथे सत्कार सोहळा व हज यात्रेसाठी शुभेच्छा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रेशन दुकानातून धान्य घेताना अनेकांना बोटाच्या ठशांची समस्या येते. बोटांवरील रेषा पुसल्याने ई-पॉस मशीन थंब घेत नाही, त्यामुळे काहींना धान्य न घेताच रिकाम्या हाताने परतावे लागते. मात्र आता प्रत्येक स्वस्त धान्य दुकानावर I scanner देण्यात येणार आहे. तसेच 2G ऐवजी 4G e pass मशीनचे स्वस्त धान्य दुकानदारांना वाटप करण्यात आले. आधार बेस 4G e POS machine तसेच आय स्कॅनरची सुविधा असल्याने ग्राहकांना रेशनसाठी ताटकळत उभे राहावं लागत नाही. जिल्ह्यातील 1887 दुकानदारांना यंत्राचे वाटप करण्यात आले आहे. यामध्ये 25 मशीन राखीव ठेवण्यात आले आहेत. 1, 2 व 3 मार्च असे 3 दिवस स्वस्त धान्य दुकानदारांना प्रशिक्षण देण्यात आले होते. नगर तालुक्यातील कामरगावमध्ये औरंगजेबाचे नाव असलेल्या देवनागरी लिपीतील शिलालेख आढळला आहे. या शिलालेख गावातील एका विहिरीच्या तळाशी बसविण्यात आला आहे. औरंगजेबाचे नाव असलेले फारसी लिपीतील शिलालेख आढळला, मात्र देवनागरी लिपीतील बहुधा हा पहिला शिलालेख असावा असे मत इतिहास संशोधकांनी व्यक्त केलं आहे. या शिलालेखाचे वाचन कामरगावमधील इतिहास अभ्यासक सतीश भीमराव सोनवणे यांनी केलं आहे.
एक महिन्यापासून पाथर्डी शहराचा पाण्याचा खेळ खंडोबा झाला आहे. 8 ते 10 दिवसांपासून एकदा व तेही कमी दाबाने सुटत असल्यामुळे नागरिकांचे व महिला वर्गाचे मोठे हाल होताना दिसत आहे. यांच्या निषेधार्थ शुक्रवारी सकाळी पाथर्डी नगरपालिकेवर डफडे मोर्चा नेण्यात आला. मुख्याधिकारी पालिकेत हजर नसल्यामुळे आंदोलक संतप्त झाले. त्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीवर मोकळा हंडा ठेवीत तसेच टेबलावर मडके फोडून निषेध व्यक्त केला. यावेळी मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुती नेत्यांची बदनामी करणारा मजकूर आणि पोस्ट टाकल्या जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच यापूर्वी अनेकदा महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून जाणीवपूर्वक बदनामी करण्यात आली, त्यामुळे आमच्या भावना दुखावल्या आहेत, असे निवेदन महायुतीचे घटक पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केले आहे. या संदर्भात शुक्रवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईवन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्रवरा परिसरातील शासकीय वाळू तस्करी आणि दरोडेखोरी विरोधात मुळा प्रवरा पर्यावरण संवर्धन समितीचे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आणि धरणे आंदोलन सुरू केले होते. शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेले प्रवरा नदी पात्रातील 5 ठिकाणी सुरू असलेले शासकीय वाळू उपसा तात्काळ बंद करा, तसंच उपोषण आणि आंदोलन मागे घेऊ असा इशारा समितीने जिल्हा प्रशासनाला दिला आहे. कोपरगाव मतदारसंघातील पोहेगाव, रौदे, दहेगाव, बोलका, सुरेगाव व कोपरगाव या 5 महसूल मंडळातील डाळिंब उत्पादक शेतकरी पीक विम्याच्या रकमेपासून वंचित होते. या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या कृषी मंत्रालयाकडे पाठपुरावा सुरू होता. त्या पाठपुराव्यासाठी दखल घेऊन कृषी मंत्रालयाने विमा कंपनीला आदेश दिल्यामुळे डाळिंब उत्पादकांना 1.23 कोटींचा परतावा मिळणार आहे. बेलापूर परिसरातील रामगड येथील रहिवासी सोमनाथ ओहोळ यांच्या राहते घराचे कुलूप तोडून भर दिवसा दुपारी चोरी केल्याची घटना घडली आहे. यामध्ये 1.5 तोळ्याचे दागिने व काही रोख रक्कम चोरून नेली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसांनी सोमनाथ बहिरू ओहोळ यांनी फिर्याद नोंदविली असून पोलिसांना अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांना तक्रार दिल्याच्या रागातून तिघांनी एकाला बळजबरीने विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील वाळकी गावात घडली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलिसांनी तिघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे विष पाजणारा आरोपी या फिर्यादीचा सक्का भाऊ आहे. त्यामुळे सक्का भाऊ झाला पक्का वैरी या म्हणीची प्रचिती आली आहे. याबाबत खंडू सीताराम भालसिंग यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर तालुक्यातील जेऊर परिसरात असलेला पेट्रोल पंप 2 महिन्यांपूर्वी भेसळयुक्त पेट्रोल डिझेलची विक्री होत असल्याचा संशयावरून ग्रामस्थांनी बंद पाडला होता. त्याच पंपावर शुक्रवारी पुन्हा पेट्रोल डिझेल टाकणाऱ्या ग्राहकांना गाड्या बंद पडत असल्याचा अनुभव आल्याने संतप्त नागरिकांनी पंपावर जाऊन पंप बंद पाडला. पंप चालकाकडून डेपोतून इथेनॉलचे प्रमाण जास्त असल्याने हा प्रकार घडल्याचे त्यावेळी सांगण्यात आले होते. परंतु याच पंपावर असा प्रकार वारंवार घडत असल्याने नागरिकांना पेट्रोल डिझेलमध्ये भेसळ होत असल्याचा संशय बळावला होता. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.